जत्रा हा महाराष्ट्र राज्यातील अनेक गावांमध्ये साजरे होणारे वार्षिक सण आहे. नमस्कार, मी रामेश्वर थोरात Time TRN या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, बोरगावची जत्रा कशी आणि कोण्या देवाची भरते ते या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. खंडोबा किंवा खंडेराय हे मुख्यत्वे महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश या राज्यातील शैव पंथीय दैवत आहे. महाराष्ट्रातील अनेकांचे कुलदैवत आहे. प्रामुख्याने क्षत्रिय धनगर, 96 कुळी क्षत्रिय मराठे, गडरिया, वंजारी, आगरी कराडी, कुणबी, खारवी, गवळी, गोसावी, भंडारी, भोई, मल्हार कोळी, मातंग, माळी, कोळी, रामोशी, नाईक, वाडवळ, लिंगायत, सोनार समाज, गानली, रेड्डी गानलोलू, रोंडू एडला गानलोलू किंवा गांगोलू, गोलकर, बेलदार, पद्मशाली व सोनकोळी समाजांचे, तसेच कित्येक ब्राह्मण व कायस्थ प्रभू समाजांतील लोकांचे कुलदैवत मानले जाते. परंपरेने खंडोबा हा शंकराचा अवतार मानला जातो. खंडोबाच्या परिवारात म्हाळसा, बाणाई या पत्नी, हेगडे हा प्रधान, हा बाणाईचा भाऊ आहे आणि कुत्रा आणि वाहन घोडा यांचा समावेश होतो. खंडोबाच्या मूर्ती उभ्या व अश्वारूढ अशा स्वरूपात असून हातात डमरू, त्रिशूळ, खंडा, अतिशय मोठी आणि जड तलवार आणि पानपत्र असून तो चतुर्भुज व कपाळाला भंडारा लावलेल्या रूपात असतो.
दरवर्षी या देवाची जत्रा भरते आणि हजारोच्या संख्येने भाविक या जत्रेला येतात व शांततेने ही जत्रा पार पडते, अशी या मंदिराचे पुजारी याच्या पत्नीने माहिती दिली व आभार व्यक्त केले.
खंडोबाच्या दर्शनास मोठी गर्दी जमते.
अनेक भक्त बोललेले नवस पूर्ण करण्यासाठी येतात, तर कोणी या देवाला बोकड सोडतात, तर काही पेटलेल्या आगीवरून चालतात, तर किन्नर समाजातील महिला या देवाचे दर्शन घेऊन स्वतःला धन्य मानतात. हळदीची मुक्त उधळण होते. या सोहळ्याचे आकर्षण असते. हदगाव तालुक्यातील हस्तरा या गावी खंडेरायाची यात्रा होते. देवाची विधिपूर्वक पूजा, विविध घराण्यांच्या मानाच्या पालख्यांचे व झेंड्याचे आगमन असे या यात्रा उत्सवांचे स्वरूप असते.
तर व्यापारी व्यवसाय करण्यासाठी आपले दुकाने घेऊन येतात. मग त्यामध्ये हॉटेल, स्त्री सौंदर्य कटलरी दुकान, प्रसाद, मिठाई, आकाश पाळणे, लहान मुलाचे खेळणे इत्यादीचा समावेश असतो.
तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ आम्हाला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळविण्यासाठी बेल आयकॉनचे बटन दाबा.
तर भेटूया नवीन विषयाच्या नवीन व्हिडिओमध्ये.